पारसिक किल्ला. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी स्वातंत्र्य सैनिकांचे आश्रयस्थान असलेले महाराष्ट्रातील अनेक किल्ले एकामागोमाग एक उद्ध्वस्त केले. यापैकी एक ठाणे येथील पारसिकचा किल्ला. स्वातंत्र्यानंतर 67 वर्षांनी सुद्धा हा किल्ला जनतेसाठी अनोळखी राहिला आहे. ज्या परिसरामध्ये आपण राहतो त्या परिसराचा इतिहास, भौगोलिक रचना जर आपण जाणून घेतली तर त्या परिसराबद्दल आपल्याला आपुलकी व प्रेम वाटेल. इतिहासकारांनी पारसिकचा किल्ला व ठाणे कल्याणमधील खाडी यांची ऐतिहासिक माहिती लिहून आपले कर्तव्य पूर्ण केले, परंतु या ऐतिहासिक किल्ल्याची माहिती सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने 24 ऑक्टोबर 1657 साली दादाजी बापूजी रांझेकरांनी कल्याण जिंकून घेतल्यावर शिवाजी महाराज कल्याणला आले. संपूर्ण खाडी प्रदेश त्यांनी स्वतः पाहिला. पश्चिमेला ठाणे शहर होते, पण हे होते ते पोर्तुगीजांच्या ताब्यात. ठाणे बंदरात त्यांच्या वखारी होत्या, पण त्यांच्या नजरेतील वखनख महाराजांनी नेमकी जोखली होती. पण त्यांनी व्यापार करावा, इतर उद्योग करू नयेत आणि केलेस तर त्यांना जरब बसावी, त्यासाठी स्वराज्याचे आरमार असावे म्हणून त्यांनी ती पूर्व पाहणी केली होती. त्यासाठी वसईपासून कल्याण व तेथून ठाणे बेलापूरपर्यंतच्या संपूर्ण खाडी किनाऱ्याच्या इत्यंभूत माहिती हेरांनी महाराजांना पुरवली होती. महाराजांचा मनसुबा स्पष्ट होता, कल्याण येथे नाविक तळ उभारण्याचा. ठाण्याची खाडी दक्षिणोत्तर समुद्राला जाऊन मिळते. सह्याद्रीतून निघताना सोबत प्रचंड गाळ घेऊन आलेल्या भातसा नदीने उल्हास व काळी नदीला सोबत घेऊन येथे अनेक बेटे तयार केली आहेत. या बेटावरील दाट झाडीने आरमारी जहाजांना खोलवर लपण्यास सोयीचे होईल असे अनेक जलमार्ग या बेटामुळे येथे तयार झाले आहेत. एखाद्या शत्रूची जहाजे पाठलाग करीत कल्याणपर्यंत आल्यास आपसुकच येथे लपून राहिलेल्या आरमारी जहाजांच्या तडाख्यात सापडून नेस्तनाबूत होईल. ऐकूनच हा सारा खाडी प्रदेश जहाज वाहतुकीस आणि आरमारी जहाजांच्या गुप्त हालचालीस अत्यंत आदर्श असल्याकारणाने कल्याण खाडी किनारा स्वराज्याचे पहिले आरमार उभारण्याचा निर्णय छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला. खाडी किनारी प्रचंड गोदी बांधण्यात आली आणि या गोदीतून निरनिराळ्या आकाराची लढाऊ जहाजे तयार होऊ लागली. या गोदीला संरक्षण असावे म्हणून कल्याण खाडी किनारी दुर्गाडी किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाच्या दक्षिणेवरील मोहिमेच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या. या मोहिमेत संभाजी महाराज एकाकी पडावेत यासाठी औरंगजेबाने दक्षिणेतील सर्व राजांना पत्रे पाठवली.
पोर्तुगीजांनी मोगल सैन्यास उत्तर कोकणातील आपल्या प्रदेशातून जाण्यास वाट दिली. त्याच सुमारास कल्याण भिवंडीकडे जाणाऱ्या तारवास प्रतिकार करण्यासाठी मराठे पारसिक येथे किल्ला बांधण्याची तयारी करत होते. पोर्तुगीजांना ही खबर लागताच त्यांनी ही जागा लगेच ताब्यात घेऊन तेथे एक छोटेखानी किल्ला बांधला. पोर्तुगीजांनी मोगलांच्या भीतीने मोगलांशी साख्य करून अप्रत्यक्षपणे छत्रपती संभाजी महाराजांशी विरोधात जाण्याचे धोरण पत्करल्यामुळे पोर्तुगीजांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने संभाजी राजांनी 1683 साली उत्तर कोकणातील पोर्तुगीज ठाणे उद्ध्वस्त करण्याची मोहीम हाती घेतली. या काळात अन्नधान्याचा खूप तुटवडा निर्माण झाला होता. अशावेळी शत्रूच्या मुलुखातील उभे पीक कापून नेण्याचे प्रकार सर्रास घडत होते. 12 सप्टेंबर 1683 रोजी संभाजी राजांचे 50 सैनिक अंजूर गावात शिरून तेथील पिके कापून नेऊ लागले. तेव्हा पारसिक किल्ल्यावरील कॅप्टनने आपले 25 सैनिक त्यांना हाकलून लावण्यासाठी पाठवले. हे सैनिक संभाजी राजांच्या लोकांवर चालून गेले. संभाजींच्या लोकांनी पळून जात असल्याचा बहाणा करत या सैनिकांना आपल्या मागे येऊ दिले व ज्या ठिकाणी संभाजी राजांच्या 500 सैनिकांचा तळ होता तेथे नेऊन गेले. तळाजवळ आल्यावर संभाजी राजांच्या सैन्याने या सैनिकांवर हल्ला चढवला. हे पोर्तुगीजांचे सैनिक पळून जाऊ लागले, पण मराठ्यांचे सैन्य धावण्यात निष्णात असल्यामुळे त्यांनी पोर्तुगीजांचे 19 सैनिक ठार मारले. 25 पैकी केवळ 6 सैनिक पारसिकच्या किल्ल्यात परत जाऊ शकले. संभाजी राजांच्या हत्येनंतर या प्रांतावर मोगलांचे वर्चस्व असल्यामुळे व त्यांचे पोर्तुगीजांचे सख्य असल्यामुळे या किल्ल्यात फेरफार करण्याची आवश्यकता पोर्तुगीजांना भासली नसावी. शिवाय डोंगराच्या पलीकडे असलेले ठाणे शहर पोर्तुगीजांच्याच ताब्यात असल्यामुळे त्यांना तशी चिंता करण्याची गरज नव्हती. त्यानंतर पुढे चिमाजी अप्पा पेशवे यांची वसई मोहीम प्रचंड गाजली. त्याला कारण पोर्तुगीजांच्या धार्मिक छळाला कंटाळून लोकांनी पेशव्यांकडे वाड्याचे सरनाईक चौधरी, अंजूरचे गंगाजी नाईक यांच्यामार्फत तक्रार खलिते पाठवल्यामुळे वसई मोहिमेला एक प्रकारे धर्मयुद्धाचे स्वरूप आले. चिमाजी अप्पाने ठाण्याचे सुभेदार रामजी बिवलकर यांच्यासह सरदेशपांडे, अंताजी रघुनाथ कावळे आणि अंजूरचे वतनदार गंगाजी नाईक यांच्या हाताखाली सैन्य दिले. एप्रिल 1737च्या पहिल्या आठवड्यात पेशवांचे सरदार शंकरजी पंत यांनी सैनिक पाठवून पारसिकच्या किल्ल्यावर हल्ला केला. किल्लेकऱ्यांनी हा किल्ला 2 दिवस लढवला, पण शेवटी नाइलाजाने तोफांच्या कान्यात खिळे मारून त्या निकामी करून किल्लेकारी वसई किल्ल्यावर पळून गेले.
पारसिक किल्ल्याप्रमाणे उरण, बेलापूर, ठाणे, घोडबंदर, वर्सोवा, दमन, उंबरगाव, डहाणू, केळवे, माहीम, शिरगाव, तारापूर, अर्नाळा, जीवर्धन, कामणदुर्ग, तांदूळदुर्ग, टकमक मनोर, आशेरी असे चहूबाजूंनी किल्ले घेत वसईचा फास आवळत आणला व नंतर अजिंक्य आणि भक्कम अशा युद्ध साहित्याने परिपूर्ण असलेल्या वसई किल्ल्यावर हल्ला करून पोर्तुगीजांच्या ठाण्यातून संपूर्ण उच्चाटन केले. इंग्रजी आमदानीत पारसिक किल्ल्याच्या तटबंदीचे दगड ठाणे ते कल्याण रेल्वे मार्ग बांधण्यासाठी वापरण्यात आले. इसवी सन 1881 मध्ये या किल्ल्याचा मागमूसही शिल्लक राहिला नव्हता. इसवी सन 1903 पर्यंत कलेक्टर, इंग्रज अधिकारी, सर्जंट यांची घरे आणि घोड्याच्या पागा होत्या. 1965 साली प्रसिद्ध सिने अभिनेत्री नूतन हिचे पती श्री बहल यांनी येथे बंगला बांधला. ते इंडियन नेव्हीमध्ये उच्च अधिकारी होते. त्यांनी पारसिक डोंगराच्या निसर्गरम्य खाडी परिसराच्या पार्श्वभूमीवर बोटीवरील डेकची प्रतिकृती असणारा देखणा बंगला बांधून त्या परिसराच्या सौंदर्यात भर घातली.
अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आपला मराठी चॅनेल इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्यांचा या मराठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.